ऐरोली विधानसभेचे अपक्ष उमेदवार Vijay Chougule यांनी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यामध्ये त्यांनी दिबा पाटील, बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्यासोबत संविधान भवन तसंच कोस्टल रोड आणि मेट्रोसाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर Vijay Chougule एम्प्लॉयमेंट एक्सचेंज निर्माण करून एम I D सीतील लहान कंपन्यांपासून मोठ्या कंपन्यांमध्ये या एक्सचेंजमार्फत स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचं चौगुले यांनी सांगितलं. तसंच विरोधकांनी जाहीरनाम्यात काय करणार याची भाषा न वापरता काय केले हे प्रसिद्ध करायला पाहिजे होतं. मात्र त्यांनी प्रकल्पग्रस्तांची फसवणूक केल्याची टीका देखील यावेळी चौगुले यांनी केली आहे.
नाही नाही, विरोधी पक्षाने जो जाहीरनामा दिलाय त्याच्यामध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत काय काय खोटे आश्वासनं टाकलेली होती. खरं पहिलं तर या आश्वासनाचं त्यांनी द्यायलाच नव्हतं पाहिजे. काय करणार हे त्यांनी दिलंय, मी काय केलंय हे त्यांनी द्यायला पाहिजे होतं. कारण सत्तेमध्ये तेच होते एवढे वर्ष, सत्तेमध्ये ते एवढे वर्ष असताना त्यांनी करणाऱ्याची भाषा वापरायलीच नाही पाहिजे होती. काय केलंय ती भाषा वापरली पाहिजे होती, पण त्यांनी त्यांनी काय केले नाही. त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत सुद्धा स्वतःच्या एका पेजवरती सांगतात की आम्ही आतापर्यंत टॅक्स लावला नाही, टॅक्स नाही काय केलाय, आणि एका एका पेजमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या सांगतात की त्यांना तीन पट टॅक्स लावलाय, तो टॅक्स मी कमी करणार म्हणून. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत फसवेगिरी केली आहे, सर्वसामान्य जनतेची फसवेगिरी केली आहे. ती फसवेगिरी दूर करण्यासाठी मी आज आता मी माझ्या प्रचारनाम्यामध्ये बोललोय.
आपण काय करणार त्या प्रकारे?
मी मी काय करणार आहे सर्वसामान्य, माझा प्रामुख्याने लक्ष आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी. मी शिक्षणाच्या बा आरोग्याच्या बाबतीमध्ये सायन जे जे सारखं एक मोठं हॉस्पिटल या ऐरोलीमध्ये व्हायला पाहिजे शासनाचं, याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि बेरोजगारीसाठी या या ठिकाणी विजय चौगुलेचं स्वतःचा एम्प्लॉयमेंट एक्सचेंज असेल आणि या ठिकाणी प्रत्येक कंपनी एम I D सीतल्या छोट्या छोट्या कंपनी ते मोठ्या मोठ्या I T data centre वगैरे जे असतील त्यांच्यासाठी त्यांना कंपनीवाल्यांना भेटून जास्तीत जास्त लोकांना एम्प्लॉयमेंट माझ्याकडे असेल, माझ्या एक्सचेंज असेल, त्याच्यामधून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझा प्रयत्न प्रयत्न असणार आहे. दुसरा कोस्टल रोड हा वाशीच्या ब्रिजला पकडून तो कोस्टल रोड घनसोलीच्या पाम बीच रोडला टच करून जो आतला ट्रॅफिक आहे त्या आतल्या ट्रॅफिकला बाहेर डायव्हर्ट करून आणण्याचा माझा प्रयत्न असणार. आणि मेट्रोसाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे, ज्या बाजूला एम I D C रोडमधनं metro घेता आली, कारण मोठ्यात मोठी जागा एम I D सीमध्ये अवेलेबल आहे, ठाणे बेलापूर रोडला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी मेट्रो कशी इथं विटाव्यापर्यंत आणता येईल ते ते माझा स्वतःचा प्रयत्न असणार.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.